घनसांगवी मतदारसंघामध्ये कालच येथील ओबीसी नेते तथा हरिभक्त परायण श्रीयुत रमेश महाराज वाघ यांच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं असून त्यांनी घनसांगवी विधानसभेचे रणशिंग फुंकले आहेत. रमेश महाराज वाघ हे घनसांगवी मतदारसंघातच नाही तर पूर्ण MAHARASHTRA त ओळख असणारे नेते आहे. त्यांना प्रत्येक पक्षातले कार्यकर्ते ओळखतात. तसंच त्यांनी येणाऱ्या विधानसभेला घनसांगवीतनं उभं राहणार म्हणजे राहणार हा ठाम निर्धार केला आहे. त्याच अनुषंगानं त्यांनी घनसांगवी शहरामध्ये संपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलं आहे. श्रीयुत हरिभक्तपरायण रमेश महाराज वाघ यांच्या पाठीशी घनसांगवी विधानसभा मतदारसंघातील वारकरी संप्रदायाची मोठी ताकद उभी राहू शकते आणि त्यांच्या माध्यमातून धनशक्ती विरुद्ध जनशक्ती जिंकू शकते असा विश्वास श्रीयुत रमेश महाराज वाघ यांनी बोलताना व्यक्त केला. रमेश महाराज हे ओबीसी चळवळीतील एक नेतृत्व आहे म्हणून ओबीसी समाज त्यांच्याकडे घनसांगवी विधानसभेचे नेतृत्व म्हणून बघत आहे आणि ओबीसी समाज हा पाठीशी भक्कमपणे उभा राहू शकतो ही त्यांची जमेची बाजू आहे.
की याच्या अनुषंगाने संघाने आहे का की उमे विधानसभेच्या याने आहे का?
मी गेल्या दहा वर्षापासून घनसावंगी मतदारसंघामध्ये सामान्य जनतेच्या कामाच्या संदर्भामध्ये संपर्कात असतो आणि सामाजिक आणि पारमार्थिक दोन्ही कार्य माझ्या जीवनामध्ये चालूच आहे. परंतु दोन हजार चोवीसला या घनसावंगी विधानसभा मतदारसंघातील समस्या बघून आणि जनतेचे हाल बघून मी निश्चय केलेला आहे की येणाऱ्या दोन हजार चोवीस घनसावंगी विधानसभा शंभर या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठीच या कार्यालयाचं ओपनिंग केलेलं आहे.
आपल्याला कोण्या पक्षाकडून उमेदवारी मिळणार आहे का? आपली मोहरची म्हणजे कशी रणनीती उमेदवारीची?
मी कुठल्याही पक्षाच्या नेतृत्वाकडं विधानसभेसाठी उमेदवारी मागत नाही, कारण सामान्य जनतेचा मी कौल बघितला. सामान्य जनतेला कुठलाही पक्ष आता आवडायला तयार नाही, कारण कुठल्याही पक्षानं त्यांच्या ध्येय विचारावर ठाम राहिलेले नाहीत. म्हणून आता मी जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं घनसावंगी विधानसभा निवडणूक लढवणार आहे.
त्याला काय आव्हान करणार?
घनसावंगी मतदारसंघातील जनतेला परिवर्तन करण्याचं पहिलं आव्हान मी केलेलं आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून या विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करणारे प्रतिनिधींनी घनसावंगी मतदारसंघाच्या समस्याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष केलेलं नाही. पंचवीस वर्षामध्ये ज्यांचा किमान पंधरा वर्ष पालकमंत्री म्हणून सुद्धा काळ गेलेला आहे आणि असं नेतृत्व असताना, अशी संधी आलेली असताना सुद्धा घनसावंगी विधानसभा मतदारसंघ हा विकासापासून कोसो दूर राहिलेला आहे. इथं कुठल्याही प्रकारचा विकास नाही. आज रस्त्याची अवस्था जर बघितली तरी तीच आहे. जे तुम्हाला रस्ते झालेले दिसतात ते भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये पाच वर्षाच्या काळामध्ये रस्ते झालेले आहेत.
प्रतिनिधी Santosh Talpe, N T V news Marathi, Ghansawangi.